आज दुपारी अचानकच मोठा पाऊस यायला लागला आणि गोली आणि अभिने आमची दोघं दारात उभं राहून पाऊस कसा पडतोय बघत बसली होती. खरं तर या दोघांना पावसात भिजायला जायचं होतं, पण मी काय जाऊन दिलं नाही, कारण अभि त्याच्या डोक्याला जखम झाली आणि डॉक्टरने सांगितले पावसात भिजवून देऊ नका. आणि आमचं गोल्या माझ्या ओढणीवर कसं खेळते बघा. आता बाहेर एवढा मोठा भारी पाऊस पडतोय, गारगार सगळीकडे झाले, मग गरम गरम काय तर खाल्लं पाहिजे की नाही. मग भजी काय करू शकत नव्हते मी लगेच. मग मी काय केलं, अंडे होते घरात, त्याचं ऑमलेट करायला घेतलं. तर इथे तवा तापत ठेवला, त्यात तेल ओतलं आणि अंडे एक फोडलं त्यात आणि टाकलं. तव्यात अंडं टाकलं की त्याला डील होतं ते फोडून घेतलं. नंतर चटणी टाकली, थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार. याच्यावर तुम्ही कोथिंबीर पण घालू शकता. आता आपल्याला ऑमलेट तव्यापासून मोकळं करून घ्यायचं आहे, उलटण्याच्या सहाय्यानं मोकळं करून घ्यायचं. आणि ऑमलेट काय तव्यातनं उलटत नव्हतं लवकर. मी इकडं ऑमलेट करते तर गोल्यानं पिशवीमध्ये टमॅटो, बटाटे, कांदा भरून घेतलं होतं. कुठं चाललं होतं काय माहीत खेळायला घेऊन. आता मी ऑमलेटला पलटी मारून दुसऱ्या बाजूने भाजून घेतलं, पण काय माहिती ऑमलेटला काय झालं, ते ताटात यायला तयारच नव्हतं, तव्यातच गोलगोल फिरायला लागलं होतं. त्याला कसं तर ताटात ओढून घेतलं आणि ताट तयार केले बघा माझं. आता ऑमलेट, मसूरची आमटी, भात, चपाती. आता मी जेवायला बसलेले, तर तुम्ही सगळ्यांनी या जेवायला. आता इकडं मी जेवायला लागले, पण या दोघांचं काय काम नव्हतं बरं का माझ्यापाशी, तरी पण माझ्याजवळ येऊन बसलेत आणि मला दमवायला लागलेत. तर आता मी एक घास पहिला घेऊन खाल्ला ऑमलेटचा. तर ऑमलेट चांगलंच लागतं, नेहमी मी करते आणि ते चांगलंच लागतं कधी पण केलं तरी. आता इथं गोल्याला पण खायचं होतं, त्याला मी ऑमलेटचा एक घास चारला आणि त्याला भरपूर आवडला. आणि तुम्हाला दाखवते बघा कसं खाल्लंय त्यानं ते. अभिनयाला असलं काय आवडत नाही, तिला म्हणलं खायचं का, तर ती नको म्हटली.